Yeah. Well, my tongue gets tied when I'm trying to speak. That keeps you in the back row.
Coach आहे तिथे उभी उभी आपली. Good morning from York, England. आणि आपण आहोत इंग्लंडच्या मोस्ट ब्युटिफुल सिटी यॉर्कमध्ये. आणि मी तुम्हाला हॉटेलचा व्ह्यू दाखवते. तुम्ही हे बघताच आहात. हे पहा, माझ्या मागे खूप सुंदर असा सी आहे आणि क- समुद्राच्या वरती असं हॉटेल आहे, खूप सुंदर आहे. तर मंडळी, हे आपलं हॉटेल आहे पहा, हे आहे आपलं हॉटेल. हे पहा, तिथं ब्रेकफास्ट करायला वगैरे लोक बसलेले आहेत. <laughs> आणि असं हे हिलवरती हॉटेल आहे पहा आपलं. आणि आजूबाजूचा हा एरिया, सराउंडिंग नेबरहूड, आपले हे नेबर्स आहेत हॉटेलचे. आणि क- हे पहा, हे सुंदरसं यॉर्क. इंग्लंडमधली ही सिटी खूप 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 सुंदर आहे आणि हिस्टॉरिकल आहे मेन म्हणजे. हे पहा, आणि इथं असा अथांग समुद्र पसरलेला आहे. आणि हा पहा त्याच्या पांढऱ्या लाटा. आणि त्या तिकडे तुम्ही बघताय ना, तो एक कासल आहे, अ, अगदी बाराव्या शतकातला कासल आहे तो, अ, रोमनकालीन. तो आता नष्ट हो म्हणजे नष्ट झालेला आहे. त्या, त्याला काही इतकं असं म्हणजे संवर्धन वगैरे केलेलं नाही आहे, पण बघण्यासारखं आहे. ह्या सगळ्या अ, ज्या पुरा ऐतिहासिक प-, ब-, पूर्ण का ओल्ड जुन्या झालेल्या गोष्टी आहेत, ते मला बघायला फार आवडतात. आणि हे असं ही पहा, ही अशी सुंदरशी घरं आहेत इथे.
आणि खूप सुंदर आणि इतकं असं छान वातावरण आहे, प्रसन्न वाटतं अगदी. आणि लोकसुद्धा इतके इथे जे आलेले आहेत, कोच ट्रिपने आम्ही आलेलो आहोत आणि लोकसुद्धा इतकं इथं इतके फ्रेंडली आहेत, कोऑपरेटिव्ह आहेत, खूप सुंदर आहेत. इथं समोर आपली तुम्हाला कोच दिसत आहे आणि ह्या हॉटेलमध्ये जाण्यासाठी हे नॉर्बिक नावाचं हॉटेल आहे. या नॉर्बिक हॉटेलमध्ये आपण उतरलेलो आहोत. आणि एक तसं स्टेप्सनी सुद्धा स्टेप्स आहेत आणि कसं स्लॉबनी सुद्धा जाता येते. आता ही आपली कोच यायला सुरुवात झाली, आपण इथूनच जाऊया आता. स्टेप्स आजूबाजूला असं छान ऊन पडल्यानंतर बसण्यासाठी बाकडे वगैरे आहेत तिथं. आणि ह्या फक्त व्ह्यूसाठी हे हॉटेल आम्ही चूज केलेलं आहे. आणि तो जो हा आपला कोचचा ड्रायव्हर आहे पाच दिवसासाठी. What happened, James? You okay? Good morning.
Morning.
You are on a C C T V.
<laughs> I can see.
Yeah. <laughs> And steps आहेत वरती जाण्यासाठी हॉटेलमध्ये. हे रिसेप्शन आहे. इकडं इथं लिफ्ट आहे आणि हे असं रेस्टॉरंट आहे. माझा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि इथं असे खूप सारे लोक तुम्हाला ब्रेकफास्ट करताना दिसतील. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण निघालेलो आहोत ग्राउंड फ्लोअरमध्ये. ग्राउंड फ्लोअरच्या इथे आता सिंगिंगचा कार्यक्रम होणार आहे, तर आता तोच पाहण्यासाठी आपण डाऊन स्टेज ग्राउंड फ्लोअरला निघालेलो आहोत. आणि तुम्ही तो बघता आता आपण आहोत लिफ्टमध्ये. आणि इथं इथं हा जो हॉल आहे, त्या हॉलच्या इथं सिंगिंग कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर पहा.
And you were gone like a dream in the night. And behind the rainbow's wall, slipping and sliding, all that keeps you in the back roads by the river song, by memory, keeps you ever gentle on my mind. It's not clinging to the rocks that I be planted on the colors now to find me. Or something that somebody said because they thought we fit together walking. It's just knowing that the world will not then you do the walk line. I'm all shook up, oh, oh, yeah, yeah, yeah. Well, my tongue gets tied when I try to speak. His heart shaking like a leaf on a tree. There's only one cure for this body of mine, and that's to have that girl that I love so fine. She took my hand and what a thrill I got. Lips are like a volcano when it's hot. Now I'm proud to see that she's my buttercup. I'm in love. Ooh, I'm all shook up.